नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना न्याय मागण्याकडे सरकारचे डोळे झाक करत असून त्यांना सहा सहा महिने मानधन मिळत नसल्याचे म्हणाले की आशा वर्कर आणि गटप्रवर्तक भगिनी प्रत्येक घरात जाऊन गर्भवती महिलांची तपासणी करतात, त्यांना शासन योजना समजावून सांगतात, बाळ आणि आई दोघांनाही सुरक्षित ठेवण्यासाठी अहोरात्र झटतात. या भगिनींचे काम केवळ आरोग्य सेवेसाठी नव्हे तर समाजाच्या उभारणीसाठी अत्यंत मोलाचे आहे. परंतु त्यांचे मानधन देताना सरकारची तिजोरी रिकामीच का वाटते, असा सवाल पटोले यांनी उपस्थित केला. कोट्यवधी रुपये बाहेरच्या राज्यातील उद्योगपतींना दिले जातात, पण आपल्या राज्यात मेहनती आशा सेविका भगिनींसाठी सरकारचे पैसे नाहीत असताना राज्य सरकार याबाबत पुढाकार का घेत नाही, असा प्रश्न पटोले यांनी विचारला. त्यांच्या कष्टाला एवढे दुर्लक्षित करणे म्हणजे गरिबांना वाऱ्यावर सोडण्यासारखं नाही का, असा संतप्त सवालही त्यांनी केला. नाना पटोले यांनी सरकारचं आवाहन केले आहे की या कर्मचाऱ्यांचे दरमहा मानधन वेळेवर देण्याचा निर्णय सरकार कधी घेणार? तसेच आशा वर्करसाठी चोवीस हजार रुपये आणि गटप्रवर्तकांसाठी चौतीस हजार रुपये मानधनाच्या मागणीवर सरकारची नेमकी भूमिका काय आहे हे जनतेसाठी स्पष्ट करावे, अशी मागणी पटोले यांनी केली. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी राज्य सरकार या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.